नमस्कार, एस सी एन न्यूजमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. गेल्या अनेक दिवसांपासून एस सी एन न्यूजमार्फत ज्येष्ठ नागरिकांच्या राज्यभर होणाऱ्या फसवणुकीसंदर्भातल्या ज्या घटना आहेत या संदर्भात सातत्याने जनजागृती करण्याचं काम एस सी एन न्यूजने हाती घेतलेलं आहे. आज आपण असाच एक फसवणुकीचा जो प्रकार मुंबईमध्ये दोन दिवसापूर्वी घडला या फसवणुकीच्या प्रकाराकडे लक्ष वेधणार आहोत. त्याच्या आधी गेल्या आठवड्यामध्ये पुण्यातल्या पाषाणमध्ये घडलेली घटना असेल, मुंबईतल्या पवई येथील एका सेवानिवृत्त प्राध्यापकाची साडेसहा कोटींची संपत्ती हडप करण्याचा जो प्रकार झालेला आहे अशी एक घटना आहे. याशिवाय पुन्हा एकदा पुण्यामध्ये गेल्या दोन महिन्यापूर्वी अशीच एक घटना घडली आणि ए टी एममधले पैसे काढण्याच्या बहाण्याने तिथल्या दोन युवकांनी ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक केल्याचा आपल्याला मी मागेच ह्या वृत्त बातमीपत्रात म्हटलो होतो. मुंबईमध्ये सायबर फसवणूक करणाऱ्यांनी एका ज्येष्ठ महिलेला तब्बल एक कोटी पंधरा लाख रुपयांना फसवलेला आहे. मुंबईत गेल्या सहा वर्षामध्ये I T अधिकारी असल्याचे भासून सायबर गुन्हेगारांकडून एका सत्तर वर्षीय मुंबईतील महिलेला एक कोटी पंधरा लाख रुपये गमावावे लागले आहेत. मध्य मुंबईमधील एका सत्तर वर्षीय महिलेला सहा वर्षामध्ये आयकर अधिकारी असल्याचे भासवून सायबर गुन्हेगारांकडून तब्बल एक कोटी पंधरा लाख रुपयांना आपल्याला गमवावे लागले आहे. या संदर्भातली ही जी घटना आहे ह्या घटनेची बातमी पोलिसांनी प्रसारमाध्यमांना दिली आणि ज्येष्ठ नागरिकांनी अशा ज्या फसवणुकीच्या घटना घडता आहेत यात सावध व्हावे आणि पोलिसांना वेळीच या संदर्भात जर सूचना दिली तर पुढील जे प्रकार आहेत हे थांबण्यास मदत होते. मुंबईमधल्या वरळी परिसरात रहिवासी असलेल्या सत्तर वर्षीय आजी दादर पोलिसांकडे तक्रार दाखल केल्यानंतर ही घटना उघडकीस आली. पोलिसांनी सांगितले की पीडित महिलेला पहिल्यांदा मे दोन हजार एकोणीसमध्ये एका महिलेचा फोन आला, जी महिला स्वतःला I T अधिकारी असल्याचा दावा करत होती आणि तिने या महिलेला सांगितले की तिच्या मृत पतीचे पैसे परत करावयाचे आहेत. तक्रारदार असलेल्या महिलेने तिच्या पतीचे पैसे मिळवण्यासाठी प्रलंबित कर आणि विविध दंड भरण्यास संबंधित महिलेने सांगितले. या संदर्भातली माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. फोन करणाऱ्यावर विश्वास ठेवून महिलेने फसवणूक करणाऱ्यांनी दिलेल्या खात्यामध्ये पैसे जमा करायला सुरुवात केली.
सहा वर्षामध्ये तक्रार केलेल्या सत्तर वर्षीय ज्येष्ठ नागरिक महिलेने पन्नास व्यवहारामध्ये सुमारे एक कोटी पंधरा लाख रुपयां अधिक रक्कम संबंधितांकडे जमा केली, परंतु I T विभागाकडून कधीही पैसे मिळाले नाहीत असे त्यांनी सांगितले. महिलेने अलीक अलीकडेच हा जो भाग आहे, हा झालेला प्रकार आहे, या संदर्भात आपल्या नातेवाईकांना सांगितले. त्यानंतर सायबर गुन्हेगार या संबंधित सत्तर वर्षीय महिलेला फसवत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले आणि त्यांनी पोलिसांशी संपर्क करण्याचा आग्रह केला. या महिलेच्या तक्रारीवरून दादर पोलिसांनी अज्ञात फसवणूक करणाऱ्या टोळीविरोधात गुन्हा दाखल केला आणि पोलीस तपास सुरू आहे. सांगायचं तात्पर्य एक, अशा ज्या घटना राज्यभर घडता आहेत. गेल्या महिन्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेण्यासाठी घरातच केअरटेकरची नेमणूक केलेल्या केअरटेकरांनी सुद्धा ज्येष्ठ नागरिकांच्या असहायतेचा फायदा घेऊन त्यांची फसवणूक केली. अशा ज्या घटना घडतात या घटनांमध्ये जे केअरटेकर नेमले जातात त्यांची विश्वासार्हता तपासली गेली पाहिजे. पोलिसांकडून सुद्धा वेळोवेळी आवाहन करण्यात येते की केअरटेकर नेमताना संबंधित केअरटेकरची संपूर्ण माहिती पोलीस स्टेशनला कळवावी, जेणेकरून पुढे जो अनुचित प्रकार आहे तो घडणार नाही. एस सी एन न्यूजच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांची जी होणारी फसवणूक आहे ही फसवणूक थांबावी याच्यासाठी जनजागृती मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. नाशिकच्या जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रमामध्ये ज्येष्ठ नागरिक वेगवेगळ्या समूहाने सहलीसाठी म्हणून येत असतात. ह्या ज्येष्ठ नागरिकांना दिवसभरासाठी विरंगुळ्यासोबतच वेगवेगळे प्रबोधनपर जनजागृती करणारे उपक्रम राबवले जातात. या ठिकाणी सुद्धा एस सी एन न्यूजमार्फत अशा ज्या घटना घडता आहेत हे आपण वेळोवेळी ज्येष्ठ नागरिकांच्या निदर्शनास आणून देतो आहोत. शिवसुमन आनंदाश्रममध्ये कायमस्वरूपी राहणारे जे ज्येष्ठ नागरिक आहेत यांच्यामार्फतसुद्धा आपण लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहोत. नाशिकसारख्या ठिकाणी असे जे प्रकल्प राबवले जातात या प्रकल्पाच्या निमित्ताने केवळ इथं राहणारे लोकच नाही तर अन्य ठिकाणी राहणारे जे ज्येष्ठ नागरिक आहेत यांची फसवणूक थांबू नये याच्यासाठी सातत्याने जनजागृती होते आहे. S C N news, Jaishankar Vijayangan senior citizen club आणि शिवसुमन आनंदाश्रमामार्फत ज्येष्ठ नागरिकांसाठी वेळोवेळी अशा ज्या घटना घडतात या घटनांना पायबंद घालता यावा, या घटनांमधल्या तीव्रता कमी करता यावी याच्यासाठी नियमितपणे प्रयत्न सुरू असणार आहेत. S C N news जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रमच्या निमित्ताने जे वेगवेगळे सामाजिक उपक्रम ज्येष्ठ नागरिकांना आणि त्यांच्या भविष्यातील एक आनंदी आयुष्याला एक चांगलं वातावरण मिळावं याच्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आपली साथ नक्कीच ह्या सगळ्या उपक्रमांना लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.